बुलढाणा जिल्ह्यातील केस गळती प्रकरणाला नवं वळण. केंद्रीय तपास यंत्रणेच्या तपासणीत आढळलं सेलेनियमचं प्रमाण. संशयाची सुई रेशन धान्याकडे. पिंपरी चिंचवडमध्ये 6 वर्षांच्या चिमुरड्याची जीबीएसवर यशस्वी मात, तर पुण्याच्या ससून रुग्णालयातून 5 जणांचा डिस्चार्ज.
अजून त्यांच्यामध्ये पूर्णपणे.
वसईत ठाकरे गटाचे माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकरांसह 3 जणांवर गुन्हा दाखल. 10 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप. अशोक चव्हाण म्हणजे भाजप नाही, त्यांना युती धर्माची माहिती कमी. स्वबळावरून शिवसेना आमदार हेमंत पाटलांचा हल्लाबोल. राज्यात ऑपरेशन टायगर सक्रिय. आजी माजी आमदारांचा येत्या 8 दिवसात शिंदे गटात प्रवेश. मंत्री संजय शिरसाट यांचा मोठा दावा. निवडणूक कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी काँग्रेसकडून ईगल टीमची स्थापना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदार यादीतील कथित घोळाचीही करणार तपासणी.